धन्यवाद मित्रांनो. शाहिरांनी या ठिकाणी सुंदर बारी सादर केलेली आहे. बुवा म्हणाले, म्हणजे शाहीर म्हणतात की झिमन बुवा ही शाखा कोणाची आहे? तर बुवा शाहीर म्हणतात की मुंबई मंडळाला म्हणजे याचं उत्तर द्यावं लागेल. मी सांगतो बुवा, ही शाखा बाबुरगले घराण्याचीच आहे. पण ज्यावेळेस आपण दुसऱ्याला बोटं दाखवतो ना, बुवा तो पासावरची नियमावली वाचा. पासावर म्हटलेलं आहे की लेडीजचे नृत्य कला नृत्य कलाकार आहेत, त्यांना नाचायला बुवा परवानगी नाही हो. तुमच्या चार चार पुरी आहेत. मी कलाकार आहे, मी काय म्हटलं पहिल्यांदा, मी कलाकार आहे, मी कुठेतरी ह्यांच्यासारखं कुठेतरी डोळे नजर घालत नसतो बुवा. शाखा माझ्या माझ्याच घराण्याची आहे हे सांगतो. नाचले तर काय फरक पडतोय? मग तुमच्यासारख्या बुवा पुरी आणू काय? ओ बुवानो, मी कला जोपासले, मला शाखा मिळेपर्यंत. माझ्याकडे शाखा भरपूर नाचलेल्या आहेत बुवा, आणि ही शाखा माझ्या घराण्याची आहे, मूळ बाबुरंगले घराण्याची घर आहे. तुषार मामा आमच्या या ठिकाणी उपस्थित आहेत, ते सुद्धा नाचवतात, होय ना रे? आणि बुवा या वर्षीच नाचले नाही आहेत माझ्याकडं, गेल्या वर्षी पण आपण कार्यक्रम केलेले आहे. पण ते बुवा तुम्ही चार चार पोरी आणता त्या आधी बंद करा, मी बोललो नाही ते. आणि परमिशन पण नाही तुम्हाला मुली नाचवायची.
काहीतरी उगाच बोलाय नाही म्हणून बोलू नका हो, असू दे. पण आपण ज्यावेळेस दुसऱ्या समोरच्याला एक दाखवतो तेव्हा पाच बुवा आपल्याकडे असतात बोट, लक्षात घ्या. बुवा नरमलेले आहेत शाप, काय गारपाटलाय कुठं काय समजेना असं. पण एक बुवांची भाषा होती पूर्वीची, असा बुवा काढतो सा बार भरून आणलाय ना, असा इंजेक्शन देतो. आज बुवांचा इंजेक्शनचा पुढचा टॉकच जगू उतरला. हो दे तुझं ना माझं लगीन गे, मग माझं मी बघीन ग. बुवानी विषय या ठिकाणी सादर केलेला आहे की आई बहिणी म्हणजे आई सुद्धा कळत नाही, असू दे, कलियुग चालू आहे बुवा. काही गोष्टी आपणास पण लागू पडतात, आपणास आहे की नाही. असो, मी काय म्हणतो, काय म्हणायचं बघा. लावून जीवाला घोर हा बुवा फिरतो दारोदार, लावून जीवाला घोर फिरतो दारोदार, वाया गेलं या सार याला झाली तर पोर. ओ बुवा वाया गेलं या सार याला झाली तर पोर. अरे कळला व्याया भोंदू बुवाची, उकिरडावर बुवा किती कुत्रे हंकायचे. कळला व्याया भोंदू बुवाला, आता सांगून करायचं काय. ये बायल्या. मित्रांनो, नारदाचा विषय मी बुवांना म्हणत नाही अजिबात. ये बायल्या, ये बायल्या घालीन नाकात, शेवटी धरशील माझ पाय, तुझ्या घालीन बुवा मी नाकात, शेवटी धरशील माझ पाय.
ए बायल्या घालीन नाकात शेवटी धरशील माझे पाय. ए बायल्या घालीन नाकात शेवटी धरशील माझे पाय.
लावून शिवाला घोर फिरतो दारोदार, वाया गेलं या सार याला झाली तर पोर.
घे घे घे.
कळल्या वाया भोंदू बुवाला, कळला व्याया भोंदू बुवाला, सांगून करायचं काय. ये बायल्या, ये बायल्या घालीन नाकात, शेवटी धरशील माझ पाय.
हे बायल्या घालीन नाकात शेवटी धरशील माझे पाय. हे बायल्या घालीन नाकात शेवटी धरशील माझे पाय.
बायल्या घालीन नाकात, शेवटी धरशील माझे पाय.
ओ अरे लागलेला डाग हा कधी घासून जाईल का? सतरा घर फिरणारी मांजर एका घरात राहील का? शिळ खाणारे पुरणपोळी कधी खाईल का? अन मांजोटी म्हस चिखलात बसली तर दूध कधी ती देईल का? म्हणून काय म्हणायचं बघा बुवा. हम्म रंगन काळी ही वांझोटी साली, रंगन काळी ही वांझोटी साली, खोट सांगत सुटली जनात. या या वाडीला वा, या या वाडीला, या या वाडीला चालला घोडीला. विषय बुवा महिला वर्ग या ठिकाणी आहे, मार्मिकता आहे. आता तुम्ही भरपूर म्हणता, पुरुषांना म्हणू शकता, पण आम्ही उच्चारू शकत नाही हो शब्द ते. या या वाडीला काळ्या म्हैशीला पिटलो यवनात, या या वाडीला काळ्या म्हशीला पिटलो यवनात.
या माळीला या म्हैशीला भेटूया वनात, या या कालीला या म्हैशीला भेटूया वनात.
आहा मने रूपान सुंदर अशी फुटली हिच्याच, फुटली हिलाच दाढी मिशी,
फुटली हिलाच दाढी मिशी, फुटली हिलाच दाढी मिशी,
गेला बघाया होऊन खुशी, गेला बघाया होऊन खुशी, झाला खोका असाही अवदशी.
झाला भोक
वा झाला खोका अशी अवदशी. मारे अवदसा झाली, टायमिंग संपला. बघा बुवा या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
एकदा तरी जावे पंढरी, एकदा तरी जावे पंढरी, भेटावे त्या सावळ्या हरी, भेटावे त्या सावळ्या हरी.